मकर संक्रांतीच्या आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, वसई किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आमच्या वसईची अगदी पारंपरिक रेसिपी, खूप टेस्टी आणि स्वादिष्ट अशी खपच्या रेसिपी. तर आज आपण ही खपच्या रेसिपी अगदी परफेक्ट कशी बनवायची ती पाहणार आहोत. थंडीच्या दिवसात आमच्या कुपारी समाजात हमखास केली जाणारी ही खपच्या रेसिपी. तर ह्या खपच्या बनविण्यासाठी हातसडीचा तांदूळ वापरतो, अशा प्रकारचा, म्हणजे कमी असं पॉलिश केलेला, कमी पॉलिश केलेला हातसडीचा तांदूळ असतो तो. ह्याला आम्ही वेणे तांदूळ असं बोलतो. हे तांदूळ पॉलिश केलेले नसतात, त्यामुळे त्या भाताचे जे तांदळाची टरफलं असतात ते सगळं ह्यामध्ये असते. तर त्यामध्ये सुपामध्ये हे तांदूळ घेऊन स्वच्छ अशी पाखडून घ्यायची असतात. म्हणजे आपण ते झटकून घेतल्यानंतर त्याच्यासमोर सगळं असं बारीक तांदूळ किंवा ते टरफलं असतात ते येतात. त्यानंतर ह्यातला खडा वगैरे काढून ते साफ करायचे आहेत. तर आता आपण साफ करून घेतलेले आहेत. तर हे वेणे तांदूळ एका पातेल्यामध्ये घालायचे आहेत आणि आपण तीन चार वेळा हे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. वसईला आमच्या कुपारी समाजात ह्या थंडीच्या दिवसात ही हमखास केली जाते, पण ही खपच्या रेसिपी सगळ्यांनाच जमत नाही. कधीकधी ती चिवट होते, कधीकधी ती एकदम कडक होते किंवा कधीकधी एकदम सुकी होते. तर आज मी त्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ही रेसिपी जरूर बनवा. ही खपच्या रेसिपी सगळ्यांना घरी नक्कीच आवडेल, मला खात्री आहे. तर अशा प्रकारे आपण हे तीन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण रात्रभर भिजत घालायचे आहेत किंवा सात आठ तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तर इथे मी हे तांदळामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे आणि झाकण देऊन हे मी आठ तासासाठी ठेवून देणार आहे. तर आता आठ तास झालेले आहेत. तर आता ह्या तांदळातला पाणी आपण उपसून काढणार आहोत. तर इथे मी अशी जाळी घेतलेली आहे, तर त्यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत आणि एक दीड तासासाठी संपूर्ण पाणी निघेपर्यंत हे निथळवून घ्यायचे आहेत. दोन तास झालेले आहेत आणि तांदळातलं पाणी संपूर्ण निघालेलं आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि फास्ट गॅसवरती हे आपण तांदूळ थोडेसे ओलसर असतात पण तसेच आपण भाजून घेणार आहोत. कोणतंही पक्वान्न करायचं म्हणजे थोडीशी मेहनत आहेच, पण ते जेव्हा ती रेसिपी रेडी होते, पक्वान्न रेडी होते आणि आपली मुलं किंवा आपली घरची लोकं जेव्हा आनंदाने खातात तेव्हा आपल्याला खूप समाधान वाटते. तर आता हे तांदूळ अशा प्रकारे अगदी फास्ट गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत आणि जेव्हा ते अगदी म्हणजे त्यातलं पाणी निघणार सुकेपर्यंत फास्ट गॅस ठेवायची. पाणी सुकल्यानंतर आपण अगदी कन मंद आचेवरती ते भाजून घेणार आहोत.
आता तांदळातलं पाणी संपूर्ण सुकत आलेलं आहे. हे पहा, आणि आवाज येतो आहे तांदळाचा, सगळे तांदूळ आता तडतड असा आवाज येतो आहे. तर हे तांदळाचा आवाज आला म्हणजे ते सुकलेले आहे. तर आता आपण गॅस अगदी मंद आचेवरती हे आता भाजून घेणार आहोत आणि लालसर होईपर्यंत हे भाजून घेणार आहोत. आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या वसई किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत आणि तुम्हाला प्रथम त्याचं नोटिफिकेशन मिळेल. खूप पूर्वी मागील एका व्हिडिओमध्ये मी खपच्या रेसिपीचा व्हिडिओ दिलेला आहे, पण ह्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये दिलेला आहे, म्हणजे नवीन पिढीतलं कोणी खपच्या बनवणार असतील तर अगदी इझी बनवू शकतात. तांदूळ भाजताना खूप छान मस्त सुवास येतो आहे. ही खपच्या रेसिपी सुरू झाली म्हणजे घरभर वास दरवळतोच, पण बाहेरसुद्धा खूप वास दरवळतो, म्हणजे खपच्या रेसिपी आपली सुरू झाली आहे हे सगळ्यांना समजते. मागील व्हिडिओमध्ये भरपूर अशा पारंपरिक रेसिपीज दिलेल्या आहेत, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही त्या पाहू शकता. आता हे तांदूळ भाजले आहेत ते कसे पाहायचे, तर लालसर करायचे. हे पहा, मी तुम्हाला चमच्यामध्ये दाखवते, दोन्हीमध्ये फरक, छान लालसर झालेले आहेत. तर अशा प्रकारे अगदी दोन मिनटं आपण आता भाजून घेणार आहोत. तांदूळ भाजतात तेव्हा हे तडतड आवाज येतो ना, तेव्हा तांदूळ ते फुलतात. हे पहा, छान फुललेले आहेत अशा प्रकारे, म्हणजे आपण समजायचे हे तांदूळ भाजून झालेले आहेत. आता हे तांदूळ छान भाजून झालेले आहेत, छान लालसर झालेले आहेत. तरी थोडीशी घेऊन ते कुर खाऊन पाहायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात, म्हणजे हे तांदूळ रेडी आहेत. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरे आपण तांदूळ भाजून घेऊया. तर हे प्लेट अशी थोडीशी हलवायची किंवा चमच्याने थोडीशी ते खालीवर करायचे, म्हणजे ते त्याची जी वाफ असते ती ते ओलसर होत नाहीत अशा प्रकारे. आणि हे दुसरेसुद्धा तांदूळ अशा प्रकारे आपण सगळे भाजून घेऊया. खपच्या बनवताना काही काहींचा गूळ गुळाचा पाक जास्त होतो आणि त्या खपच्या कडक होतात, तर त्यासाठी काय करायचं, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. हे तांदूळ मंद आचेवरती भाजल्याने ते छान कुरकुरीत होतात, म्हणजे आतपर्यंत चांगले भाजले जातात. आता आपले सगळे तांदूळ भाजून झालेले आहेत. तर आता ह्या प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरला लावून घेणार आहोत. मी हे अर्धा किलोच तांदूळ आणलेले आहेत, त्यामुळे मी घरीच मिक्सरला दळून घेणार आहे. तुमच्याकडे जास्त असतील तर तुम्ही गिरणीमध्ये दळू शकता. तर आता हे तांदूळ थंड झालेले आहेत, आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहोत.
मिक्सरला दळल्यावर एकदम बारीक होत नाही, पण जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच राहते मिक्सरला. हे वेणे तांदूळ आपण मिक्सरला संपूर्ण दळून घेतलेले आहेत. तर आता हे बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे वापरायचे, बाकी तुम्ही एखाद्या डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवले तर वर्ष दोन वर्ष ते तसंच राहते, अगदी तुम्ही दोन वर्षापर्यंत वापरू शकता. तर अशा प्रकारे डब्यामध्ये घालायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की खपच्या करायचे आहेत तेव्हा त्या खपच्या तुम्ही बनवू शकता. तर आता आपण खपच्या बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे मी घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम आणि ते भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित, अगदी मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत. आणि ते थंड झाल्यानंतर त्याची वरची साल काढून हे आता असं एखाद्या ग्लासने वगैरे किंवा मिक्सरला जास्त बारीक कूट होतो तर ग्लासनेच मी ते मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर एखाद्या स्टीलच्या प्लेटला असं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आताच आपण दळलेला हा वेणे तांदळाचा पीठ घेतलेला आहे, अर्धा मोठा नारळ घेतलेला आहे, पाव किलो गूळ साधं किंवा चिक्कीचं कोणतंही चालेल, तीन मोठे टेबलस्पून तीळ, पन्नास ग्रॅम शेंगदाण्याचा कूट घेतलेला, दोन टेबलस्पून खसखस आणि हे जायफळ घेतलेली आहे. तर जायफळ मी किसून ह्याच्यामध्ये डबीमध्ये ठेवलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एक टेबलस्पून फक्त तूप घालायचं आहे, साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे गूळ घालायचं आहे. तर गूळ मी थोडंसं कापून घेतलेलं आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे ते, नाहीतर ते मेल्ट व्हायला वेळ लागतो. आता ही खपच्या रेसिपी आपण संपूर्ण होईपर्यंत मंद आचेवरती बनवणार आहोत. तुम्ही झटपट व्हायला गॅस फास्ट वगैरे ठेवला तर तुमची ही रेसिपी बिघडू शकते. गूळ कितपर्यंत शिजवायचं त्यासाठी आपण चेक करणार आहोत. इथे एखाद्या प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता हे पहा, आपण थोडंसं त्यामधलं गूळ घेणार आहोत आणि त्या वाटी पाण्यामध्ये घालायचं आहे आणि चेक करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते, अगदी एक मिनिटभर जाऊ दे. तर हे बोटाने गोळा करायचा आहे. हे पहा, गोळा होत नाही आहे अजून, आपला हे रेडी झालेलं नाही. पुन्हा तीन चार मिनिटासाठी आपण शिजवत ठेवलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण चेक करूया. हे पहा, छान मस्त गोळा होतोय आहे आणि अशी गोळी झाली पाहिजे. त्यानंतर एखाद्या प्लेट घ्यायची, त्यामध्ये अशी टाकायची, छान असा आवाज आला पाहिजे. आता हा गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता नारळ घालायचा आहे आणि नारळसुद्धा छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवरती गॅस ठेवायची आहे. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, तीळ घालायचे आहेत, खसखस आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं छान हे शिजवून घेतलेलं आहे. आता हे आपण वेणे तांदळाचं पीठ केलेलं आहे तो घालणार आहोत. पण इथे पीठ थोडा थोडा घालायचं आहे, मिक्स करायचं, गरज वाटली तर पुन्हा थोडा घालायचं, अशा प्रकारे थोडा थोडं घालत जायचा. एक चमचा जायफळ पावडर घालायची आहे आणि इथे मी अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, पण तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. त्यानंतर इथे पिठाची अजून आवश्यकता भासते तर थोडा थोडा असं घालत जायचं आहे, एकदम पीठ घालू नका. आणि हे पहा, छान मस्त असा गोळा झालेला आहे.
इथपर्यंत असा गोळा झाल्यानंतर आपलं ते खपच्याचं बॅटर छान रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि कढईमधलं ह्या प्लेटमध्ये ग्रीस केलेलं आहे तुपाने, त्यामध्ये काढून घेणार आहोत. ही प्लेटमध्ये काढायची कृती जरा लवकर करायची आहे, नाहीतर ते घट्ट होऊ शकते. आणि असं स्पॅच्युलाने किंवा एखाद्या तुमच्याकडे ग्लास असेल ते ग्लासने, स्टीलच्या ग्लासने वगैरे असं एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि आता हे गरम असतेवेळीच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, थंड झाल्यावरती ते कडक होते. डायमंड शेप असा देणार आहे, तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही त्या कट करू शकता. आणि त्यानंतर एक दोन तासासाठी ह्या थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचे आहेत. तर दोन तास झालेले आहेत, छान मस्त थंड झालेले आहेत. आपण पुन्हा ते कट केलेले त्यावरून अशा सुरी सुरी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ते वड्या निघायला खूप इझी होतात. आता तुमच्या खपच्या जर कडक झाल्या असतील तर त्या खपच्या एखाद्या मायक्रोवेव्हमध्ये किंवा ओव्हनमध्ये गरम करायच्या. जेवण बनवताना एखादी प्लेट गरम असेल त्यावर ठेवा, मस्त नरम. आपल्या ह्या खपच्या एकदम परफेक्ट झालेल्या आहेत अशा प्रकारे. तर आता ह्या काढून घेऊया सगळ्या. मस्त डायमंड शेपच्या आपल्या ह्या खपच्या रेडी झालेल्या आहेत. अतिशय स्वादिष्ट अशा ह्या खपच्या आहेत. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे आपल्या रेसिपीप्रमाणे खपच्या बनवा. आमच्या वसईच्या पारंपरिक कुपारी समाजातल्या खपच्या रेसिपी छान मस्त. हे पहा, अगदी चिवट नाही, सुक्या नाहीत किंवा कडकही नाहीत, अगदी परफेक्ट खपच्या. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.